सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या तपासणीसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने चार सदस्यीय समिती गठीत केली होती. या समितीनं आज सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. त्यावेळी ते बोलत होते. पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठानं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील trauma care unit, I C U आणि रक्तपेढीच्या दयनीय अवस्थेच्या सुधारणेसाठी राज्यस्तरीय समिती गठीत केली आहे. कोल्हापूर खंडपीठाच्या या समितीनं आज संपूर्ण उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी या समितीमध्ये महाराष्ट्र बार काउन्सिलचे ॲडव्होकेट संग्राम देसाई, आरोग्य उपसंचालक दिलीप माने, जिल्हा आरोग्य शल्य चिकित्सक श्रीपाद पाटील, कोल्हापूर जिल्हा शल्य चिकित्सक प्रशांत वाडीकर या चार सदस्यीय समितीनं पाहणी केली. यावेळी जागरूक नागरिक समितीचे डॉक्टर जयेंद्र परुळेकर, रवी जाधव आदी उपस्थित होते. यावेळी समितीने सदरचा अहवाल आम्ही सतरा ऑक्टोबर पर्यंत न्यायालयाला सादर करणार आहोत. जिल्ह्यात आरोग्य विभाग उत्तम असणं आवश्यक आहे, असे ॲडव्होकेट संग्राम देसाई म्हणाले.
खंडपीठाच्या आदेशानुसार आज आम्ही सर्व इमारतीची, इमारतीमध्ये असलेल्या सुविधांची, सोयींची पाहणी केली. या संदर्भात आमचं जे काय सगळ्यांचं मत आहे हे मत आम्ही सन्माननीय न्यायालयाला लेखी स्वरूपात कळवणार आहोत. परंतु आम्ही सर्वजण एका गोष्टीवरती आमचं एक कॉमन मत झालेलं आहे की चांगल्या पद्धतीच्या सुविधा सावंतवाडी नव्हे जिल्ह्यातील सर्व लोकांना या रुग्णालयातनं मिळाव्यात, ह्या बाबतीत आमचं सगळ्यांचं कॉमन मत झालेलं आहे. आणि त्याच्याकरता ज्या काही सजेशन्स अगदी एक्सपर्ट म्हणून आणि एक कॉमन माणूस म्हणून ज्या काही सजेशन्स आहेत आम्ही सर्वांच्या सजेशन्स घेतलेल्या आहेत आणि या सर्व सजेशन्स आम्ही आमच्या रिपोर्टमध्ये इन्क्लूड करून सन्माननीय न्यायालयाला देऊ.
जागरूक नागरिकांनी
ह्याच याचिकेमध्ये अ, ज्यावेळी न्यायालयात चालली तेरा किंवा चौदामध्ये, त्यावेळी तरळे आणि सावंतवाडी दोन ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटर मंजूर झाली होती. आता नाही म्हटलं तरी बारा वर्ष झाली, जवळपास बारापेक्षा जास्त. ते विकसित व्हायला एवढा उशीर का झाला ह्याबाबत आपण नोंद करणार का अहवालात?
या आजच्या घडीला या न्यायालयाचा जो आदेश होता हा या एस डी एच आणि ट्रॉमा केअर सेंटर संदर्भातलाच होता. त्यामुळे आजच्या घडीला आपण हा मर्यादित तेवढाच विचार करतोय, परंतु व्यापकदृष्ट्या याचा विचार थोडासा वेगळ्या स्तरावर आपल्याला करावा लागेल.
जागरूक नागरिक समितीने काल पहा म्हणजे पाहणी केली. एकंदरीत म्हणजे नागरिकांना वाटलं की एकंदरीत कोर्टाकडे ज्या पद्धतीत जिल्हा आरोग्य विभागाने प्रतिज्ञापत्र सादर केलं ते खोटं वाटतंय त्यांना आणि त्यांनी पाहणी केली त्याच्यात त्यांना अनेक बाबी अ, दिसल्या. त्यांचं काही मत घेतलं जाणून घेणार आहात का किंवा तुम्ही अहवालात देणार आहात का?
त्या काल जे लोक येऊन गेले त्यामधले बरेचसे लोक डॉक्टर जयेंद्र परुळेकर असतील किंवा इतर लोक ते आले होते, त्यांचं अगदी डिटेलमध्ये विस्तृत आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, सगळ्यांनीच आम्ही ऐकून घेतलेलं आहे की आजच्या घडीला आपण असं म्हणणं चुकीचं राहील की खोटा प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे.
ओके
मला असं वाटतं की कम्युनिकेशन गॅप असू शकते, त्यांचं काही वेगळं म्हणणं असेल, सामान्य माणसाला ते वेगळ्या अर्थाने वाटतं, परंतु आजच्या घडीला आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपली ही इमारत आणि आपलं सोयी सुविधा कशा चांगल्या देऊ याच्याकडे आपण जास्ती लक्ष द्यावं असं मला वाटतं.
ओके.
साहेब, र- रिक्त पदांचा कळीचा मुद्दा आहे आणि आता नव्याने काही डॉक्टर राजीनामा देण्याच्या तयारीत म्हणजे काही जाणार आहेत, त्या संदर्भात रिक्त पद भरण्या भरण्यासंदर्भात तुमचा काय पाठपुरावा असेल काय?
आदरणीय न्यायालयाने जो आदेश दिला आहे त्याच्यामध्ये आमच्याकडे रेकमेंडेशन्स मागितले आहेत की हे न्यायालय कशा सॉरी हे हॉस्पिटल कशा पद्धतीने चांगलं चालू शकेल त्याकरता काय काय रिक्वायरमेंट आहेत. आता त्या रिक्वायरमेंटमध्ये इमारत, त्यामध्ये असलेल्या सोयीसुविधा, मशिनरी म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स आणि पर्सनल्स म्हणजे जे कोण डॉक्टर्स असतील, स्टाफ नर्स असतील, इतर असतील, सगळी रेकमेंडेशन्स आम्ही घेणार आहोत. आजच्या घडीला आम्ही आत्तापर्यंत शासनाच्या नियमाप्रमाणे किती लोकं असली पाहिजेत आणि किती लोकं आहेत, नो डाऊट थोडी लोकं कमी आहेत हे मला आजच्या घडीच्या रिपोर्टवरनं दिसतं, तर ते आम्ही सर्व न्यायालयाला कळवू आणि मग त्यावेळी शासन आणि आदरणीय न्यायालय याच्यावरती निर्णय घेईल.
ट्रॉमा केअर आणि I C U हे दोन भाग तुम्ही बघितले, त्याच्यावर प्रॅक्टिकल आहेत का ट्रॉमा केअर सेंटर तेवढी हे?
See, trauma care centre hundred percent आहे इथे, परंतु ट्रॉमा केअर आणि एस डी एच या दोन्ही जर गोष्टी एकत्र केल्या तर आपल्याला जागा कमी आजच्या घडीला वाटते. म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी ओपनली डिस्कस करणं काय योग्य ठरणार नाही. न्यायालयात एखादा बाब न्यायप्रविष्ट असताना असं कॉमनली बोलणं चुकीचं राहील. आम्ही न्यायालयात ह्या गोष्टी सगळ्या ज्या काय ते मांडू. तुम्ही एवढा विश्वास ठेवा की कुठल्याही पद्धतीत कुठली गोष्ट लपवली जाणार नाही. जे गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण तिथे त्याच्यामध्ये नमूद करू, एवढा मात्र मी तुम्हाला विश्वास देतो.